नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी तुम्हाला एक स्वामी अनुभव सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. एक 19-20 वर्षाचा मुलगा असतोय आणि तो त्याच्या आईसोबत गावाकडे राहत असतोय. आई आणि तो मुलगा दोघेजण एकत्र राहत असतात. वडील काही कामानिमित्त किंवा नोकरीनिमित्त शहरामध्ये राहत असतील. तर आपल्याला तर माहीत आहे की या जगामध्ये आई आणि मुलाचं किती सुंदर असं नातं आहे. सगळ्यात सुंदर या जगामधलं नातं कोणाचं असेल तर ते आई आणि मुलाचं असतं. प्रत्येकच आईला वाटत असतं की आपला मुलगा चांगल्या मार्गाला जावा, त्याच्या हातून वाईट काही घडू नये. आणि सध्याच्या या काळामध्ये मुलांना घडण्यामध्ये आणि बिघडण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, तुम्ही ध्यानामध्ये घ्या की संगत. संगत फार महत्त्वाची आहे. आणि आता समाजामध्ये आपण बघत असन कितीतरी पोरं अशी वाया गेलेली आहेत. वाया गेलेले म्हणजे आपल्या ग्रामीण मराठी भाषेत त्यांना एक शब्दप्रयोग आहे, हुबलाक. हुबलाक म्हणतात त्यांना. लय खतरनाक शब्दप्रयोग आहे तर त्यांच्यासाठी आपल्या ग्रामीण भाषेत. परत जाऊ द्या मरू द्या, ते नाही आता तुम्हाला सांगन तुम्हाला परत एका दिवशी. आजचा सगळ्यात महत्त्वाचा मेन उद्देश आहे की स्वामींचा अनुभव तुम्हाला सांगायचा आहे. तर तो 19-20 वर्षाचा मुलगा आणि त्याची आई सोबत एकत्र राहत होते. वडील काय नोकरीनिमित्त बाहेर राहत होते. आणि त्याही आईला वाटायचं की आपल्या मुलानं वाया जाऊ नये, आपला मुलगा कुठेतरी चांगल्या मार्गाला लागावा, चांगल्या संगतीला वागावा. परंतु ते सगळं उलटं होत गेलं. त्याला काही वाईट मुलांची संगत भेटली आणि तो हळूहळू त्याच्या मार्गापासून बाजूला जाऊ लागला. अर्थातच तो बिघडू लागला. आणि ही गोष्ट थोडी थोडी त्या आईच्या लक्षामध्ये येत होती. नंतर झालं असं की एके दिवशी त्या आईला समजलं की आपला मुलगा वाया निघालेला आहे, वाईट मुलांच्या संगतीमध्ये आहे आणि तो काहीसा भरकटत आहे. तिनं एकदा दोनदा त्या मुलाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तो मुलगा हो हो बोलला. परंतु एक दिवशी त्याच्या आईच्या लक्षामध्ये आलं की आपला मुलगा हा सिगारेट ओढतोय. तिला त्याच्या हाताची वास आली असेल किंवा काय झालं असेल, तिला समजलं. प्रत्येक आईला समजत असतं की आपला मुलगा काय करतोय काय नाही, सगळं हळूहळू तिच्या लक्षामध्ये येत असतं. तुम्ही कितीही झाकून ठेवायचा प्रयत्न करा. तर तिला समजलं. ती त्याला बोलली की तू सिगारेट ओढली आहे का? तो मुलगा नाही म्हणाला. परत एकदा दोनदा तिनं खडसावून विचारलं, ती खरं सांग तू सिगारेट ओढली आहे का? तरीही तो मुलगा काय कबुली देत नव्हता. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती जी आई आहे ती स्वामी भक्त होती. स्वामींवरती तिचा विश्वास होता आणि ती नियमित स्वामींची पूजा करायची. स्वामींचा असाच भिंतीला फोटो लावलेला होता. ती त्या मुलाला बोलली की तू खरं सांगत नाही, स्वामी आईची शपथ वाहा, स्वामींच्या फोटोवरती हात ठेव, स्वामी आईची शपथ वाहा आणि खरं सांग की तू सिगारेट ओढली आहे की नाही. ती आई स्वामी भक्त होती, परंतु त्या मुलाचा काय स्वामींवरती विश्वास नव्हता. अर्थातच कशामुळे विश्वास नव्हता तर संगत वाईट होती. वाईट मुलांमध्ये फिरणे, त्यांच्यामध्ये भरकटणे, याच्यामुळं त्याचा काय स्वामींवरती काय विश्वास बसायचा काय संबंधच नव्हता.
आई चिडचिड करत आहे, रागाला गेली आहे म्हटल्यानंतर रागारागाने तो मुलगा स्वामींच्या फोटोजवळ गेला आणि म्हणाला, हे बघ आई, ह्या तुझ्या स्वामींच्या फोटोसोबत नव्ह, तुझ्या स्वामींशपथ मी सिगारेट ओढलेली नाही. झाला, स्वामींची शपथ वाहिली म्हटल्यानंतर आई ही शांत झाली. आणि नंतर त्याच्या असं लक्षामध्ये आलं की दुसऱ्या दिवशीपासून त्याच्या शरीरामधून प्रचंड उष्णता अशी बाहेर पडू लागली. पूर्णपणे त्याच्या तोंडामधून अगदी घशापर्यंत पूर्णपणे अशी उष्णता बाहेर पडू लागली. त्याला खाताना पाणी पिताना त्रास व्हायला लागला आणि त्याला एक 5-6 दिवस ट्रीटमेंट दिली, दवाखान्यामध्ये नेलं, परंतु त्याला फरक काय पडत नव्हता. त्याच्या शरीरामधून तोंडावाटीची उष्णता बाहेर पडते. ग्रामीण भाषेमध्ये त्याला तोंड येणे असा प्रकार म्हणतात. किती भयावह अवस्था असते, किती वेदना होत्यात, ज्याला तोंड आलंय त्यालाच विचारा. तर असा प्रकार घडला. 5-6 दिवस हॉस्पिटलमध्ये नेलं, ट्रीटमेंट वगैरे दिली, परंतु फरक काय जास्त पडत नव्हता. मग एक गोष्ट आईच्याच लक्षामध्ये आली की आपल्या मुलानं स्वामी आईंची खोटी शपथ वाहिलेली आहे. तो सिगारेट ओढलेली होती त्यानं आणि तो कबुली देत नव्हता. तेव्हा आईनं जबरदस्तीनं त्याला म्हणाली की स्वामी आईंची तू शपथ घे आणि सिगारेट ओढली नाही म्हणून सांग. तेव्हा त्या मुलानं ती स्वामींची वाहिलेली खोटी शपथ ती आईच्या लक्षामध्ये आली. मग हा सगळा प्रकार कशामुळे घडतोय, काय होतोय, निश्चितच त्या आईला अंदाज आला. मग त्या आईनं स्वामींची मनापासून माफी मागितली आणि म्हणाली, स्वामी माझ्या मुलाला बरं करा, त्याच्याकडून घडली असेल चूक, त्याच्या वतीनं मी माफी मागते. आणि त्या मुलालाही सांगितलं की बाळा, तू स्वामी आईंची जी आहे ती खोटी शपथ वाहिलेली आहे, त्याच्यामुळंच तुला हा सगळा प्रकार घडतोय, तुला तोंड आलं, तुझ्या तोंडामधून उष्णता बाहेर पडते. आणि त्या मुलाचा तरीही विश्वास नव्हता, कारण ते वायाच गेलेलं होतं. कारण चुकीच्या मुलाच्या संगतीमध्ये काही दिवस जरी राहिलं तर चांगली मुलं बिघडून जातात. हा लय फार मोठा संशोधनाचा विषय आहे, सांगन तुम्हाला एका दिवशी परत. तर आजचा मुद्दा फक्त आपला स्वामी अनुभवापुरता आहे. तर त्या आईनं त्या मुलालाही स्वामींचा फोटो जवळ नेलं घरी आणि स्वामी आईची माफी मागायला लावली. शेवटी त्या मुलानंही स्वामींची माफी मागितली आणि आईनंही मनोमन स्वामींना प्रार्थना केली आणि म्हणाली की स्वामी, माझ्या मुलाचं चुकलं, त्याच्या वतीनं मी माफी मागते, माफ करा माझ्या मुलाला. आणि त्या मुलालाही जाणवलं की स्वामींच्या फोटोची माफी मागितल्यानंतर अर्ध्याच तासामध्ये, साधारणतः त्याला 10 दिवस तो त्रास जाणवत होता, तो त्रास अर्ध्याच तासामध्ये कमी झाला. त्याच्या शरीरामधून बाहेर पडणारी उष्णता पूर्णपणे थांबली. आणि त्याही मुलाच्या लक्षामध्ये आलं, त्याला थोडक्यात अनुभव आला की खरंच आपण स्वामींची माफी मागितल्यानंतर आपला जो आजार आहे तो लगेच बरा झाला.
आणि स्वामींची चेष्टा करणं किंवा खोट्या शपथ घेणं हे पण चुकीचं आहे हे त्याच्या लक्षामध्ये आलं आणि अर्थातच त्याचा स्वामींवरती जो विश्वास नव्हता तो स्वामींवरती विश्वास बसला. आणि ही जी स्टोरी आहे, हा जो प्रसंग आहे, तर तो त्या मुलानं स्वतः शेअर केलेला हा प्रसंग आहे. तर आजची कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्यासोबतही जर काही स्वामींचे अनुभव आलेले असतील तर नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. आपल्या तमाम स्वामी भक्तांपर्यंत ते अनुभव नक्कीच मी माझ्या पद्धतीनं शेअर करेन. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.